सिंदेवाही तालुक्यातील अवैध रेती तस्करी ही रोजचीच बाब असल्याने आता तालुक्यातील नागरिकांसमोर महसूल प्रशासकीय अधिकारी यांनी आपली विश्वासार्हता संपवली अशी म्हणण्याची आता वेळ आली आहे. महसूल प्रशासनमधील अधिकारी आणि रेती तस्कर यांचे समोरासमोर दिसत नसलं तरी त्यांच्यामध्ये एकदम घट्ट मैत्रीचे नाते आहे. यात आता अजिबात तीळ मात्र शंका नाही. महसूल अधिकाऱ्यांना शासनाकडून जनतेच्या सेवेसाठी मिळालेल्या अधिकाराचा सध्याच्या परिस्थितीमध्ये दुरुपयोग होत आहे असं म्हणणं आता अजिबात चुकीचं ठरणार नाही. घटना आहे दिनांक 5 एप्रिल 2025च्या मध्यरात्री स्वराज कंपनी ट्रॅक्टर अवैध रेतीची वाहतूक करत असताना एका महसूल अधिकारी यांनी पकडला, परंतु अवैध रेती भरून असलेली ट्रॅक्टर ट्रॉली पलटली होती. रात्र असल्याने सदर अवैध रेती भरून असलेली ट्रॅक्टर ट्रॉली तहसील कार्यालयामध्ये लावता येत नसल्याने ट्रॅक्टरचे मुंडके तहसील कार्यालय सिंदेवाही इथे लावण्यात आले आणि अवैध रेतीची वाहतूक करणारे ट्रॅक्टर दिवस उजाडताच सोडून देण्यात आले. सदर महसूल अधिकारी यांनी ट्रॅक्टर का सोडले? महसूल अधिकाऱ्यांनी अवैध रेतीची वाहतूक करीत सापडलेल्या ट्रॅक्टरवर शासन नियमानुसार कार्यवाही करून दंड थोटवला का? रात्री पकडलेले ट्रॅक्टर सकाळीच सोडून देण्याची नागरिकांच्या पाहण्यात पहिलीच घटना असेल. ट्रॅक्टर सोडण्यासाठी नक्कीच पाणी कुठेतरी मुरले यात तीळ मात्र शंका नाही. त्यामुळेच तालुक्यात रात्री बेरात्री अवैध रेती तस्करी करणाऱ्यांचं ट्रॅक्टर उगाच नाही चालत आणि तालुक्यात रोजच अवैध रेतीची तस्करी करणारे महसूल प्रशासनामधील अधिकाऱ्यांना भेटत नाही हे हास्यास्पद आहे. संपूर्ण माहिती आमच्या गोपनीय सूत्रानुसार प्राप्त झाली असून त्यांनी कथन केलेल्या वक्तव्यावरून प्रसारित करण्यात येत आहे. या बातमीबाबत दुसरा भाग लवकरच प्रसारित करू. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडाम, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.